Hello friends, Priti's audio book या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला, भाग 63. दिवसभर दोघे पॅरिसच्या रस्त्यावर भटकत होते. सोबत खूप सारी शॉपिंगसुद्धा करून झाली होती. दोघे खूप जास्त खुश होते. हा क्वालिटी टाईम छान एन्जॉय करत होते. दुपारनंतर दोघेही थकून परत रूमवर आले. ती थकून झोपी गेली. तिला झोपलेलं पाहून शौर्य परत हॉटेल मॅनेजरला भेटायला गेला. तिच्यासाठी रात्री त्याने सरप्राईज प्लॅन केलं होतं. त्याची तयारी तो स्वतःहून पाहून आला होता. त्याला कुठलीही कमी ठेवायची नव्हती. सगळं अगदी छान करायचं होतं. रात्री दोघेही डिनरसाठी एका स्पेशल ठिकाणी जाणार होते. आजची रात्र दोघेही छान एन्जॉय करणार होते, कारण उद्या त्यांना इंडियासाठी निघायचं होतं. ती झोपेतून उठली तेव्हा तिला तो रूममध्ये कुठेच दिसला नाही. ती फ्रेश होऊन आली. तेवढ्यात तो सुद्धा रूममध्ये आला. कुठे गेला होतास तू? झोपला नाहीस? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. झोपलो होतो. तू उठायच्या आधी जस्ट बाहेर गेलो होतो. तू आवरून घे, मग आपण बाहेर जायला निघूयात, तो हसून म्हणाला. तशी तिनेही हसून होकारार्थी मान हलवली आणि मग तो फ्रेश व्हायला निघून गेला. तिने ईशाने तिला दिलेला ड्रेस बॅगमधून काढला आणि ओपन केला. ड्रेस पाहून तर तिचे डोळेच विस्फारले. गुडघ्याच्या वर असलेला तो शॉर्ट वन पीस होता. त्या दिवशी घाईत तिने पाहिलाच नव्हता, तसाच बॅगमध्ये ठेवला होता. पण आता तो पाहून घालावा की नाही याच विचारात ती पडली होती. तिने थोडासा विचार केला आणि मग ड्रेस घेऊन चेंज करायला गेली. तो आधीच त्याचा आवरून बसला होता. तिने वॉशरूममध्ये जाऊन ड्रेस चेंज केला. शोभेल असा मेकअप आणि ज्वेलरी घातली. तिने स्वतःला एकदा आरशात पाहिलं आणि पाहतच राहिली. ही ती स्वतःच आहे का यावर तिचा विश्वास बसत नव्हता. एवढी सुंदर ती दिसत होती. आपल्याला असं पाहून शौर्य कसा रिॲक्ट करेल विचार करूनच तिच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली होती. तिने धडधडत्या मनाने वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याचवेळी दरवाजाच्या आवाजाने त्याने तिच्याकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली. ब्लँक, पूर्ण ब्लँक झाला होता तो तिला पाहून. गुडघ्याच्या वर असलेला तो ऑफ शोल्डर वन पीस घातल्याने तिची परफेक्ट फिगर अगदी उठून दिसत होती. तिची झुकलेली नजर त्याच्या काळजाचा ठाव घेत होती.
त्याच्याही नकळत त्याचा एक हात त्याच्या हृदयावर गेला. तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो अनामिष नेत्राने तिच्याकडेच पाहत होता. त्याची ती तिला एकटक पाहणारी नजर पाहून तिच्या मनाला समाधान भेटलं. आपल्याला पाहून तो त्याचं भान हरपतो ही गोष्टच तिच्यासाठी खूप काही होती. आणि थोडी नर्वस असलेली ती, तिचा कॉन्फिडन्स आता वाढला होता. तो सुद्धा आपल्यावर प्रेम करतो याची तिला खात्री पटली होती. निघायचं का? ती म्हणाली. तसा तो भानावर आला. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तो सुद्धा उठून उभा राहिला. खूप हॉट दिसतेस. सॉरी, पण राहवत नाही आता बोलल्याशिवाय. तो तिच्याकडे पाहत हलका डोळा मारत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळेच विस्फारले. पण त्याची मिश्किल नजर पाहून तिने लगेच नजर खाली घेतली. गप्प बस खडूस, काही काय बोलतोस रे? ती उगीच इकडे तिकडे पाहत म्हणाली. त्याने तिच्यासमोर हात केला तसा तिने हलकं स्मित करत त्याच्या हातात हात गुंफला आणि दोघेही मग रूमच्या बाहेर पडले. त्यांनी अरेंज केलेल्या कारमध्ये बसून ते त्यांच्या इच्छित स्थळी जायला निघाले. गाडीत बसताच नंदिनी आता परत एकदा थोडीशी नर्वस होती, कारण ते थोड्याच वेळात त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचणार होते. मनातच त्याला कसं प्रपोज करायचं याचा विचार करत होती. आपल्याला जमेल ना, स्वतःलाच विचारत होती. त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिच्या चेहऱ्यावर थोडंसं टेन्शन होतं आणि बोटांच्या नखांची नेलपेंट काढायचं काम चालू होतं. बायको, एवढी का नर्वस आहेस? आपण डिनरसाठी चाललो आहे, डेटवर नाही. का त्या बिचाऱ्या नखांचा जीव घेतेस? तो तिचा हात हातात घेत म्हणाला आणि तिने तिच्या बोटांकडे पाहिलं. तिने सगळी नेलपेंट काढून टाकली होती. ती उगाचच त्याच्याकडे पाहून हसली, पण मनातली भीती जाता जात नव्हती. त्याने तिचा हात हातात घेऊन तो घट्ट दाबला. तसं तिने आता थोडं रिलॅक्स होत डोळे मिटले, कारण घाबरून चालणार नव्हतं. आता माघार घ्यायची नव्हती. गाडी थांबताच दोघेही गाडीतून उतरले आणि त्यांच्या इच्छितस्थळी पोहोचले. दोघांनीही समोर पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली, कारण समोर आयफेल टॉवर दिमाखात उभा होता.
त्याची रोषणाई एवढी होती की डोळे दिपतील आणि त्याचं सौंदर्य डोळ्यात साठवावं तेवढं कमीच. संध्याकाळच्या वेळी लाईटमध्ये तो अगदी झगमगत होता. लोकांची गर्दी होती तो पाहण्यासाठी. त्या दोघांनीही एकमेकांकडे पाहून स्माईल केली. आजची संध्याकाळ आणि रात्र ते इथेच घालवणार होते. किती सुंदर आहे हे, नंदिनी दोन्ही हात गालाला लावून म्हणाली. आत्तापर्यंत फक्त फोटोज आणि व्हिडिओजमध्ये तिने हे पाहिलं होतं, पण आज ती समक्ष सगळं काही पाहत होती. मनाला एक प्रकारचा सुकून भेटत होता. आपण कधी हे पाहू शकतो याचा तिने स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. हो, खूपच सुंदर आहे, पण तुझ्यापेक्षा कमीच, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. आज त्याची तिच्यावरून नजरच हटत नव्हती. याआधीही तो बऱ्याचदा इथे येऊन गेला होता, त्यामुळे त्याला त्याचे एवढे आकर्षण राहिलं नव्हतं. पण तिच्या डोळ्यात असलेला आनंद पाहून तो मात्र सुखावला होता. दोघेही एकटक समोर पाहत होते. थोडा वेळ झाला आणि त्याने परत तिच्याकडे पाहिलं. त्याची नजर आजूबाजूला भिरभिरली, कारण ती शेजारी नव्हती. त्याने इकडे तिकडे पाहिलं, त्याला ती कुठेच दिसली नाही. तो किंचित घाबरला, कारण गर्दी खूप होती. नंदिनी, कुठे आहेस तू? त्याने आवाज दिला, पण काहीच रिप्लाय आला नाही. तो सैरभैर झाला. त्याची नजर तिला शोधू लागली. तेवढ्यात आकाशात एकदम उजळून निघाले आणि सगळ्यांच्या नजरा आपोआप तिकडे गेल्या. त्यानेही तिकडे पाहिलं तर पूर्ण आकाश रोषणाईने उजळून निघालं होतं आणि तिथे फटाक्यांची आतिषबाजी होत होती. हळूहळू आता त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य जमा होत होतं, कारण आकाशात आता एक एक लेटर तयार होत होतं. तो त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होता. आता ते लेटर पूर्ण झालं आणि ते वाचून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. आपण जे पाहतोय ते खरं की भास त्याला समजेच ना, कारण मोठ्या अक्षरात I love you Shaurya असं लिहिलं होतं. ते पाहून त्याचे हृदय जणू बंद पडते की काय असंच त्याला वाटलं. त्याने आता नंदिनीला शोधण्यासाठी नजर इकडे तिकडे फिरवली.
तो जसा मागे वळाला तसा परत एकदा त्याला धक्का बसला, कारण समोर ती हातात फुलांचा बुके घेऊन गुडघ्यावर बसली होती. तो अजूनही शॉकमध्ये तिलाच पाहत होता. तिने मात्र खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं. चेहऱ्यावर गोड स्माईल होती. तिचंही हृदय जोरजोरात धडधडत होतं, कारण आज पहिल्यांदा ती त्याच्यावर असणाऱ्या प्रेमाची कबुली देणार होती. I love you Khadoos, I really love you. माहीत नाही कसं, कधी तुझ्यावर एवढं प्रेम झालं, पण झालं रे, आणि तेही खूप जास्त. आपलं तिरस्काराने सुरू झालेलं हे नातं कधी प्रेमात बदलेल असा मी विचारच केला नव्हता. आपल्या भांडणातून, रागातून कधी मी तुझ्या प्रेमात पडले मला समजलंच नाही रे. तुला आठवतं, तू एकदा म्हणाला होतास, एक दिवस असा येईल जेव्हा तुला सगळीकडे फक्त शौर्य दिसेल, तुझ्याशिवाय काही सुचणार नाही. तर हो, आज माझ्या श्वासात, माझ्या हृदयात, माझ्या प्रत्येक कणाकणात तू आहेस, फक्त तू. ही नंदिनी कधीच शौर्यमय झाली आहे. आता तुझ्याशिवाय जगण्याची कल्पनाही नाही करायची मला. माझ्याकडून झालेल्या चुका माफ करून माझं प्रेम स्वीकारशील का? मला तुझ्या हृदयात छोटीशी जागा देशील का? ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तिच्या ओठातून निघालेला प्रत्येक शब्द न शब्द त्याची धडधड वाढवत होता. तिच्यासोबत त्याचेही डोळे कधी भरून आले त्याला समजलंच नाही. ज्या गोष्टीची तो वाट पाहत होता ती गोष्ट आज घडत होती. त्याची नंदिनी त्याच्यावर असलेलं प्रेम व्यक्त करत होती. त्याच्यासाठी सगळं जग जणू तिथेच थांबलं होतं. समोर दिसत होती फक्त ती. त्याने तिचा हात पकडून तिला आवेशाने आपल्या मिठीत ओढलं. तसं तिनेही रडत रडत त्याच्या भोवतीची मिठी घट्ट केली. तू माझा जीव आहेस, तू माझं आयुष्य आहेस, तू माझं सर्वस्व आहेस. Nandini, I love you, I love you so much. तो तिला गोल गोल फिरवत मोठ्याने म्हणाला. तसे रडता रडताही तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. एवढा वेळ आजूबाजूचे लोक त्यांना पाहत होते. दोघांनीही प्रेमाची कबुली दिली तसे सर्वांनी आता जोरात टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि त्यांच्या आनंदात सामील झाले. टाळ्यांचा आवाज आला तसे दोघेही भानावर आले आणि त्याने तिला खाली उतरवलं.
दोघेही डोळ्यात पाणी घेऊन एकमेकांकडे पाहत होते, पण ओठांवर मात्र मिलियन डॉलरवाली स्माईल होती आणि समोर झगमगणारा आयफेल टॉवर त्या दोघांच्या प्रेमाची साक्ष देत होता. त्याने आता मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तिनेही यावेळी स्वतःला अडवले नाही आणि ती सुद्धा त्याला साथ देऊ लागली. एक छोटासा किस घेऊन दोघेही बाजूला झाले. त्याने तिच्या कपाळाला कपाळ लावले. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की तिने त्याला प्रपोज केले आणि त्यानेही त्याचे प्रेम कबूल केले. आज जणू जगातलं सगळं सुख त्याला मिळालं होतं. सगळ्यात मोठा आनंद त्याला मिळाला होता. तो खूप जास्त खुश होता आणि ती तिच्या या आनंदात आणि ती तिच्या तर आनंदाला सीमाच नव्हती. तिचं जणू आयुष्यच पूर्ण झालं होतं. त्याने परत एकदा तिला मिठीत घेतलं. तिनेही त्याच्या मिठीत डोळे बंद केले.